तर नमस्कार मित्रांनो, आज आपण तीन वर्षाचा प्लॉट आणि एका वर्षाचा प्लॉट याच्यामधील डिफरन्स बघणार आहोत. तर हा जो आपला प्लॉट आहे हा खालचा, तर हा तीन वर्षाचा प्लॉट आहे. हे पाहू शकता आपण याची कॅनोपी किती आहे, याची वाढ किती आहे. तरी हे म्हणजे एकदम खूप मोठे मोठे झाडे झालेले आहेत. आणि हे पाहू शकता आपण, हा आपला एका वर्षाचा प्लॉट आहे, वरती एकदम चिटकूनच आहे. तर याची पण वाढ तशी एका मा वर्षाच्या मानाने खूप जास्त आहे. हे पाहू शकता, याची आणखी पण ग्रोथ चालू आहे, याच्यावर फ्रूट्स पण चालू आहेत, पण नवीन कॅनोपी पण चालू आहे. हे पाहू शकता, नवीन फुटवे फुटत आहेत. तर तीन वर्षाचा प्लॉट आणि एक वर्षाचा प्लॉट ह्याच्यामध्ये फळामध्ये पण डिफरन्स बघू शकता. याच्यावरती आता आपण एकाच साईडचे फळे बघू. एक, एक, दोन, ते खाली तीन, चार, एक पाच, इथे सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, एक पंधरा आणि तिथे एक सोळा, सतरा आणि ते पलीकडे एक अठरा. तर एकाच साईडला अठरा फळं आहेत आणि या झाडावरती पूर्ण मिळून अठरा असतील. एक, दोन, तीन, चार, एक, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक, दहा, अकरा, बारा आणि ते वरती एक तेरा. तर याच्यावरती पूर्ण मिळून तेरा फ फळे आहेत आणि त्याच्यावरती फक्त एकाच साईडला अठरा, म्हणजे दुसऱ्या साईडला आणखी एक अठरा धरा, म्हणजे एक तीस फळे तर आहेत. आणि याच्यावरती मॅक्स टू मॅक्स इकडे तेरा असले तर इकडे पंधरा, सोळा, मग जास्तीत जास्त पंधरा आणि त्याच्यावरती तीस फळं. तर एका वर्षाचा प्लॉट पंधरा फळं देऊ शकतो, तर तीन वर्षाचा प्लॉट तीस फळं देऊ शकतो. म्हणजे एका वर्षी जेवढं उत्पन्न निघेल त्याचा डबल उत्पन्न जो जुना प्लॉट आहे तो देऊ शकतो. Thank you.